चला रे. तर मित्रांनो, आता आम्ही निघाले टोकणावरून. आमच्या तेजसदा, तेजसदाचा पोरगा आहे, दीप्यादा, साहिल आणि मी चाललोय वेत्ये बीचवरती. हा बघा, तेव्हा आपण आता कोचाबर मार्गे आपण इकडून जाणार आहोत. दसरा सोहळ्यात. मित्रांनो, हे बघा, हे आडविऱ्यातलं मंदिर आहे महाकाली. आता आपण इथे गेलो होतो आतमध्ये आणि आता आपण परत चाललोय. आडिवऱ्यात आपण आलोय आणि आडिवऱ्यातून आता आपण बीचवर चाललोय.
तर 10-15 मिनटं आम्ही इथे थांबलो महाकाली मंदिरामध्ये आणि आता पुन्हा आम्ही जातोय वेत्ये बीचला.
बसला का गाडीवर बसला?
तर आडिवऱ्यापासून 4 किलोमीटर लांब एक फाटा जातो, तर तिकडे vetye beach आहे. तर त्याच फाट्याच्या आपण आतमध्ये आलो आहोत. तर मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत वेत्तेला. तर हे वेत्ते आहे. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहोत इथं. वरती गेलो थोडासा का आपला vetye beach आला.
तर हे बघा मित्रांनो, अशी झाडं दिसायला लागली तर समजायचं असं बीचवरतीच अशी झाडं असतात. या झाडांना काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, ही आहे वेत्तेची खाडी आणि बीच तिकडं वरती आहे. तर हे बघा किती मोठं चढाव आणि हा आहे वेत्तीची खाडी. इथे मित्रांनो आहे ना कालवे खेकडेनी भरपूर आहेत आणि इकडं मेन म्हणजे आहे ना सफेद वाळू आहे इकडं. हे बघा पूर्ण सफेद वाळू इकडे. तो तिकडे समोर दिसतोय तो बीच आणि इकडे आहे ती खाडी.
गाडी स्लिप झाली तिथं असती माहिती आहे? तर हे माहिती आहे दोन हा वाळू म्हणून स्लिप का लागली गाडी.
वाळू आहे. तर तरुण आपल्या येऊन आधीच बसले.
हा.
<laughs> ऊन भरपूर आहे. सोम आलेलो आपण. हा कुठं आलो आपण?
कुठं आलो?
समुद्र.
समुद्रात आलो. कुठं आहे समुद्र?
इथे खाली, इथं.
कुठं
इथे, इथं इथं फोटो काढ.
कुठं फोटो काढूया?
समुद्राच्या.
अरे कोण नाही, तन्मय आपला बघाय गेला खाली, म्हणतो कोण आहेत काय माणसं, बघतो कोणच नाही. तर असा आहे मित्रांनो वेत्तेचा बीच आणि खाडी. आपण आडिवऱ्यात आहे ना वडापाव घेतले खायला आणि इथं पोहोचलो आणि आपण आता खातोय.
मला दे.
सोम तू काय खातोय?
जिमजे आहे.
जिमजा.
आधी वडापाव का?
वडापाव हा.
बिस्किट सोबत खायचं, क्रीम क्रीम खाल्लंस तर नाही मार.
तर मित्रांनो आता आम्ही बीचवर फिरतोय बघा. तर
नाही, दोन.
का रे ह्यामध्ये शिपरे ना, शंख शंख याला मित्रांनो बघा शंख म्हणतात.
शंकर.
मासा पडला. हे बघा, हे दोन शंख भेटले ते बघा. आणि मित्रांनो तुम्ही बीचवर आला तर जास्त तुम्हाला गरम होणार नाही, कारण इथे हवा भरपूर असते, त्यामुळे उन्हात जास्त दिसत नाही, ऊन जास्त लागत नाही. ते इकडे नाही बघा शंख वगैरे भरपूर आहेत ते बघा. आणि नितळ पाणी, एकदम नितळ पाणी आहे.
चला आता आपण तिकडे जाऊया, तिकडचा पण चांगला एक व्ह्यू आहे आपल्या इकडे. ती वाळू बघा कशी वाळवंटासारखी दिसते एकदम. तर मित्रांनो इथं
अरे
तर आमचा हा सोहम बघा पाण्यात खेळासाठी जातोय. लाट पायापर्यंत आली, लाट पायापर्यंत आली, मला चक्कर जरा का वाटता का पूर्णपणे. तर हा असा बीच आहे आमच्याकडचा.
ए शंकू भेटला. अबो अबो अबो
तर हा बघा शंख,
जिवंत कुर्ले वाटायच्या.
सोड सोड राहून दे. हा बघा आमचा सोहम, ए गेला बघ, कुठं गेला बघ.
ए आबा, ए आबा जिवंत शंकू.
लाठा मोठ्या मोठ्या, आणि तिकडे असा डोंगर आहे मोठा बघा. तर मित्रांनो कोकणातल्या समुद्रांची मजाच वेगळी असते, अनुभवायला कधीतरी या. भरपूर असे आपल्या कोकणात समुद्र आहेत जे की मन प्रसन्न करून देतात एकदम. आता तर मित्रांनो बघा आम्ही अरे बीच.
हो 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 हे बघ मासा रे.
थांब थांब थांब, ए अरे थांबे सावकाश आहे.
साहिल काय करू शकत नाही.
अरे थांब, अरे दिप्या सावकाश थांबे. ए तर इथं भेटलेले आहेत कुर्ले आपल्याला 4-5.
माहिती ए मी म्हणतो आता नेऊयात घरी ना.
अहो धर 4-5 येतो वरती येतो तिकडून खाली.
मग आम्ही वर तोडला नाही.
ते असे तोडलेले ते माझ्याकडे आता.
मासा इथं रे म्हणून बघत
तो पाठी गेला, पाठी गेला, म्हणजे अंगणात नाही एक.
तिकडे जा.
इकडे आली, तुझ्याकडे आली.
हे बघ इकडे असेल.
थांब
ही बघ, ही बघ.
तर मित्रांनो आता वाजले 2 आणि आम्ही इथे पकडतोय मासेच.
काय दिसणार
हा खाली गेली
1 वाजता इथे एक कुर्ली भेटली आम्हाला, तर नंतर आम्ही मासे कुर्ल्याच पकडायला लागलो.
खाली माझ्या मेली वाटतं ती. तिथे तिथे
हे बघा हे एवढ्या एवढ्या कुर्ल्या भेटल्या. अरे ए पकड पकड जरा, थांब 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 थांब.
अरे इथे गेली तो ना बाहेर.
तर इथं कुर्ल्या भेटलेल्या आहेत.
असं बघ, बघ, बघ.
हे बघ, बस आल्या तिथं मोठा आहे, बघ, हा बघ मेल्या, हा बघ, हा बघ, हा बघ.
हा मोठा आहे, हा मोठा आहे.
ओ भाई,
थांबा, ह्या दगड काढायला लागेल रे.
हा चल
ह्याच्यातून कुर्ली असणार वरती घे.
मी बघतो इकडचं असलं तर.
सावकाश बस.
मास
काय चालेल, या उघड साहिल, या उघड मेल्या, लॉक केला त्याला, परत पैसा पडला मेल.
माझ्याकडे ठेवतो.
हे बघूया.
तर मित्रांनो हे बघा, ही कापरांना छोटी छोटी लागतात हाताला, दोघांच्या पण, आम्ही तिघांच्या पण हातात कापलाय हात. तर मित्रांनो ही छोटी छोटी सफेद कापरं आहेत ना, ही हाताला लागतात. तर तिघांचा पण आमचा हात आहे ना जरा जरा कापलाय, पण तरी आम्ही कुर्ल्या पडायच्या का सोडत नाही. मित्रांनो हे बघा, एवढ्या एवढ्या कुर्ल्या आपल्याला भेटलेल्या आहेत बीचवरती फिरता फिरता. तर आता आपण चाललोय घरी, संध्याकाळचे वाजले 3. तर मित्रांनो आता आपण चाललोय घरी, संध्याकाळचे वाजले 3 आणि भरपूर पण वाजले आहेत. आम्ही आलो होतो 12 साडेबाराच्या दरम्यान. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा. परत भेटू अशा काही इंटरेस्टिंग नवीन ब्लॉगमध्ये.